नमस्कार प्रेक्षकांनो, आवाज मराठी ह्या चॅनलवर तुमचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेचा रिव्ह्यू. प्रेक्षकांनो, चला तर मग सुरुवात करूयात आजच्या रिव्ह्यूला. तर आजच्या रिव्ह्यूमध्ये ईश्वरीला वाचवल्यामुळे अर्णव आता सारखं तिच्याच आठवणींमध्ये असतो. आता त्याला तिला त्याचा म्हणजे त्याला तिचा भाससुद्धा व्हायला लागला आहे. तो ऑफिसमध्ये असतो आणि टेबलवर त्याला असं दिसतं की ईश्वरी बसली आहे आणि मग तो समोरून येतो आणि म्हणतो ईश्वरीला की तुम्ही अशी कसं असं कसं बसलात, ही कोणती पद्धत आहे? त्यावर ईश्वरी म्हणते की ही ना मिस इंदोरीची पद्धत आहे असं ती सुद्धा त्याला टॉन्ट मारत असते. आणि मग त्यानंतर अर्णव असा रागाने तिच्याकडे पाहतो तेव्हा ती विचारते की तुम्ही असे रागाने माझ्याकडे का पाहताय? मग अर्णव म्हणतो काल तुम्ही सगळ्यांना मिठाई दिली आणि आकाशला जशी तोंडात मिठाई भरवली तशी मला असं वाटत होतं की तुम्ही मला पण भरवावी, पण तुम्ही मला हातामध्ये मिठाई दिली त्यामुळे मला तुमचा राग आला आहे. त्यावर ईश्वरी खूपच लाजून आणि प्रेमाने अर्णवकडे पाहत असते आणि आता ईश्वरी म्हणते की अच्छा, तुमची ही इच्छा होती का, ठीक आहे, मग मी आज तुम्हाला मिठाई भरवते असं म्हणून ती मिठाईचा एक तुकडा घेते आणि अर्णवला भरवते. त्यामुळे अर्णव खूपच रोमॅन्टिक होतो. त्यानंतर अर्णव तिचा हात पकडतो, तिची ओढणी अशी बाजूला सरकवतो आणि एकदम जवळ असतो. आणि त्यानंतर त्याला लक्षात येतं की हे तर स्वप्न होतं. तो आता भानावर येतो आणि इकडे तिकडे बघू लागतो, पण तिथे ईश्वरी नसते. आणि मग त्याला आता मला हे काय होतं याचाच तो विचार करत असतो. दुसरीकडे नम्रता ही घरी असते आणि ती ईश्वरीला म्हणत असते की ताई, अगं तुझ्या बाबतीत काय घडते काय, तू किडनॅप झाली काय? त्यानंतर अर्णव सर तुला वाचवायला आले, म्हणजे तू अर्णव सरांसाठी इतकी व्ही आय पी आहे का? आम्हाला तर असं वाटलं तुला जॉबवरून काढले म्हटल्यावर तू त्यांची दुश्मन असशील, पण तसं नाही आहे का ताई, ते तुझा खूप विचार करतात ना, तुला वाचवायची वेळ आली तेव्हा ते इथे प्रोग्राम सोडून तुला वाचवायला आले होते, याचा अर्थ काय होतो ताई, तुला समजतोय का? आता असं म्हटल्यानंतर ईश्वरी जरा विचारात पडते आणि म्हणते की नम्रता, विनाकारण काहीतरी गैरसमज करून घेऊ नकोस, मी त्या भांडखोर माणसाबरोबर असं काही माझं नाही आहे. कारण ती त्याला अजूनही तसंच समजत असते, पण कुठेतरी ती आता ती विचार करते की अर्णव सरांनी ही ट्रॉफी मला दिली का, पण याचं कारण काय आहे? पण आता तिला समजणार असतं की ज्या प्रकारे तिने आकाशला फोनवर सांगितलेलं असतं की जया त्यांच्या डोक्यावर खूप मोठं कर्ज आहे आणि ते कर्ज मला कसे करून फेडायचं आहे, त्यामुळेच तिला जॉब लागला होता. पण अचानक अर्णवला राग आला आणि अर्णवने तिला मागचा पुढचा विचार न करता कामावरून काढून टाकलं. त्यामुळे ईश्वरी खूपच प्रेशराईज झाली होती की आता जयात्याचं कर्ज मी कसं फेडणार आहे, मी तर जयात्याला वचन दिलं होतं, नाव म्हणजे नाव दिलं होतं की ह्या कर्जावर फक्त माझं नाव राहील आणि फेडण्यासाठी, पण आता काय झालं त्याचं, मी जॉबलेस आहे आणि जॉब कसं बघू. पण मग आता हे सगळं आठवून तिला कुठेतरी अर्णवच्या त्या चांगल्या मनाची सुद्धा जाणीव होते. ती विचार करते की अर्णव सर वरून वेगळे दिसतात पण त्यांचं मन खूप साफ आहे. आज ते मला वाट वाचणं वाचवण्यासाठी त्यांचा प्रोग्राम सोडून आले म्हणजे नक्कीच त्यांना माझ्याबद्दल थोडी तरी जाणीव आहे, असं कुठेतरी तिला आता वाटायला लागलेलं असतं. तर आता आकाश आणि अर्णव ऑफिसमध्ये असतात तेव्हा आता अर्णव म्हणतो की अरे आकाश, प्रोग्रामच्या दिवशी नक्की काय काय घडलं होतं मला जरा सांगशील का?
तेव्हा आता आकाश सांगत असतो की काही नाही, एवढंच की ईश्वरीला सारखं सारखं असं वाटतं की तुम्ही तिला ती ट्रॉफी का दिली, म्हणून ती मला विचारायला आली होती की ही ट्रॉफी मला का दिली, म्हणून मी सांगून दिलं तिला की याच्या मागचं कारण हे आहे की तुझं कर्ज लवकर लवकरात लवकर फेडलं जावं म्हणूनच दादाने तुम्हाला ही ट्रॉफी दिली, कारण त्या ट्रॉफीबरोबर तुम्हाला जे बक्षीस दिलं आहे ना त्यात तुमचं सगळं कर्ज माफ होणार आहे. त्यामुळे ईश्वरी खूपच खुश झालेली असते. तर आता अर्णवला आकाश विचारू लागतो की पण तू असा गायब कसा काय झाला होता, काय झालं होतं काल? मग आता अर्णव सांगायला लागतो की अरे काल ना तिने मला लोकेशन पाठवलंच नाही ईश्वरीने, आणि म्हणूनच मला अंदाज आला की ईश्वरी काहीतरी प्रॉब्लेममध्ये आहे. त्यानंतर मी लावण्या लावण्यालासुद्धा विचारलं तर ती म्हणाली की ईश्वरी मिठाई घेऊन कधीच निघाली असं आकाशने मला सांगितलं, पण मी विचार करत होतो की तू तिच्या आधी कसा काय पोहोचला, कारण तुझ्या येण्या अगोदरच मी खूप आधीच ईश्वरीला विचारलं तेव्हा ती निघालेली होती मिठाई घेऊन, पण मग हे सगळं झालंच कसं काय असं आता आकाशच विचारतो. मग अर्णव सांगत असतो की मला माहीत होतं, कारण गाडी ज्या दिशेने येते त्या दिशेनेच मी तिकडे धाव घेतली आणि त्या गाडीमागे मी पाठलाग केला होता, कारण ती गाडी मला दिसली होती ऑफिसच्या बाहेरून जाताना आणि त्या मिठाईचे बॉक्स पण, म्हणून मी अंदाज लावला होता असं आता हा अर्णव सांगायला लागतो. मग आकाश आता त्याला आठवण करून देतो की ईश्वरी खूप हुशार आहे, तिने ना मिठाई ठेवलीच नव्हती त्या बॉक्समध्ये, ती रिकामी होती बॉक्स सगळी, कारण तिने असा प्लॅन केला होता की काल तिच्या मिठाईवरती कोणीतरी पेट्रोल टाकलं होतं. अर्णव म्हणतो एक मिनिट, काय म्हणालास, ईश्वरीची मिठाई कोणी खराब केली होती, पेट्रोल, हे कसं काय शक्य आहे, मला सांगितलं का नाहीस? तेव्हा आता अर्णवला ही गोष्ट माहितीच नसते की काल काय काय घडलं होतं. मग आकाश सांगतो हो दादा, ईश्वरीवर खूप मोठा प्रॉब्लेम झाला होता, म्हणजे तिने मेहनतीने, तिच्या आईने, बहिणीने, आत्याने सगळ्यांनी मिठाई बनवून बॉक्स पॅक केल्यानंतर कोणीतरी तिथे आलं आणि पेट्रोल ओतून निघून गेलं आणि त्यामुळेच ईश्वरी खूप रडत होती, तिला खूप त्रास होत होता की आता ही ऑर्डर मी कशी पूर्ण करणार आहे एका दिवसात. त्यात तिला लावण्याचा निरोप मिळालेला असतो की लावण्याने एक दिवस प्रीपॉन्ड केला आहे मीटिंगचा आणि त्यामुळेच आता आपल्याकडे तीन नाही तर फक्त दोन दिवस आहे आणि त्या एका दिवसामधला अर्धा दिवस तर गेला आहे, म्हणजे फक्त दीड दिवसामध्ये सातशे बॉक्सची मिठाई कशी बनवणार आहे. त्यामुळे ईश्वरीने खूपच टेन्शन घेतलं होतं. पण त्यानंतर मी घरी गेलो आणि तिला समजावलं आणि मी ठरवलं की आज काही झालं तरी ईश्वरीला मी मदत करणार आणि म्हणूनच मी तिला मदत केली सामान आणण्यापासून तर मिठाई बनवायलासुद्धा. मी तिथे रात्रभर त्यांच्यासोबत होतो, रात्रभर त्यांनी जागून ती मिठाई बनवली आणि पॅक केली. पण एवढं सगळं झाल्यानंतर ईश्वरीला अनुभव आला होता की कोणीतरी माझ्या या मिठाईच्या बॉक्सवरती नजर लावून आहे, म्हणूनच तिने ठरवलं की ही बनवलेली मिठाई आपण असा प्लॅन करायचा की आकाश आणि नम्रताला पाठवायचं आणि दुसऱ्याच गाडीमधून ही मिठाईची डिलेवरी होईल आणि मागून मी फक्त दिखावा करणार की ही मिठाई मी स्वतः डिलेवरी करत आहे आणि त्यामुळेच आपल्याला एक फायदा होईल की जर कोणी माझ्या मागावर असेल तर तो फसेल आणि आपली मिठाई पण वेळेवर ऑफिसमध्ये पोहोचेल.
त्यावर आता अर्णव विचार करू लागतो की ईश्वरी इतकी हुशार आहे नाही, पण तिचा प्लॅन खरंच तिला जिंक जिंकवण्यापर्यंत पोहोचला. आज तिने ही मिठाई बनवली नसती तर मला नाही वाटत की मी तिला ही बेस्ट विनरची ट्रॉफी दिली असती. पण आज हा मान तिने मिळवला, चार चौघांमध्ये तिने तिचं नाव राखलं. आपल्या स्टाफमधून सगळ्यात उच्च आणि डोकेबाज अशी आहे ही ईश्वरी, असं अर्णवला समजलेलंच असतं. तर आकाशकडून बऱ्याच गोष्टी आता अर्णवला समजतात. मग अर्णव आता आकाशला म्हणतो, काय रे आकाश, हे सगळं करण्यामागे असेल कोण? तुला काय वाटतं, कोणी केलं हे सगळं? कोण ईश्वरीच्या जीवावर उठलेलं आहे? सांग ना, तुला माहिती आहे का आकाश, कोणावर संशय आहे का तुझा? नाही म्हणजे मला सांग, आता मी ह्या गोष्टीचा एकदम बारकाईने विचार करणार आहे आणि याचा शोध मला लावायचा आहे की हे सगळं ईश्वरीच्या बाबतीत कोणी घडवलं आहे, त्याला मी अद्दल घडवल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा आकाश म्हणतो, दादा एक सांगू का तुला मी, मला असं वाटतं की याच्यामागे लावण्य असू शकते. कारण बघ ना, जेव्हा तू आणि ईश्वरी बोलत असते ना तेव्हा लावण्याचा खूप जळफळाट झालेला असतो, कारण तिच्या तोंडावरून दिसतं की तिला खूप राग येतोय. त्यात लावण्याने एक दिवस अगोदर ईश्वरीला असं सांगितलं होतं की हे बघ ईश्वरी, तू हुशार असशील तर ही ऑर्डर मागे घे, कारण तू ही ऑर्डर पूर्ण करणारच नाही तर मग चॅलेंज तरी कशाला घ्यायचंस. तू हुशार असशील ना, तुला त्या माणसाने जॉबवरून काढलेस, तो तुझा बॉस आहे ना, त्याने तुला जॉबवरून काढलं, तरीसुद्धा तू त्याचं ऐकून त्या सातशे मिठाई बॉक्सची ऑर्डर कशासाठी घेतली आहे? अगं तुला राग आला ना अर्णव सरांचा, मग कॅन्सल कर ना, कशाला याच्यामध्ये तू इन्व्हॉल्व झाली आहेस तेच मला समजत नाही आहे. असं आता ही लावण्य ईश्वरीला बोललेली असते आणि त्यांचं बोलणं आकाशने ऐकलेलं असतं. त्यामुळेच आकाश म्हणत असतो की कारण एवढ्या सगळ्या गोष्टी जे काही मी ऐकत आलो आहे ना आत्तापर्यंत, त्याच्यावरून मला अजूनही असंच वाटतं की याच्यामागे लावण्य असेल. ईश आता अर्णवला धक्काच बसतो. अर्णव म्हणतो, काय खरंच? अच्छा अच्छा, म्हणजे लावण्य आहे तर याच्यामध्ये, ठीक आहे. आता मला याच्या या गोष्टीचा आता मी बघ काय करतो. आता मी अशा ईश्वरीला त्रास देणाऱ्या माणसाला असं रिकामं सोडत नसतो, आता बघच मी काय करतो ते, असं आता अर्णव म्हणायला लागतो. आणि आता खरोखर तो लावण्याला जाब विचारण्यासाठी तिथे जाणार असतो. इकडे आता ही ईश्वरी आलेली असते आणि ईश्वरी आणि अर्णवचं बोलणं चालू असतं. मग अर्णव म्हणतो की मला आकाशकडून सगळं समजले, तुमच्यावर काय काय प्रसंग झाले होते, पण तुम्ही खूप हुशार ठरलात, कारण तुम्ही ती मिठाई अगोदरच आकाशकडे पाठवून दिली. पण मी काय म्हणतो, तुम्हाला कोणावर संशय आहे का? नाही म्हणजे हे कोण करू शकतं हे तुम्हाला कळाले का? तेव्हा ते ईश्वरी पण म्हणते की हे बघा, ही मिठाईची ऑर्डर घेण्या अगोदर मला लावण्याने ही मिठाई देण्यासाठी नकार दिला होता. तिचं असं म्हणणं होतं की अर्णव सरांनी तुला जॉबवरून काढले, ते आता तुझ्यामध्ये इन्व्हॉल्व होत नाही, तर तू तरी का त्यांच्यामध्ये इन्व्हॉल्व व्हायचं? त्यापेक्षा सरळ हुशार असशील ना तर ही ऑर्डर कॅन्सल करून टाक, काही घेणं देणं ठेवू नकोस, असं मला सांगितलं होतं लावण्याने. पण मी तिला म्हणाली की नाही, मी माझं घेतलेलं चॅलेंज मागे नाही घेऊ शकत, कारण मी खूप जिद्दी आहे आणि मेन म्हणजे आमचा तो बिझनेस आहे मिठाईचा, तर मला काही वेळ लागणार नाही सातशे बॉक्स बनवायला. तरीसुद्धा लावण्या तिथे म्हणालेली असते की ईश्वरी, आज तू माझं ऐकलं नाही ना, उद्या बघ तुला कोणता दिवस दाखवते. आणि मला असं वाटतं की तीच ह्या गोष्टींमागे आहे. तेव्हा तर अर्णवला खूपच राग येत असतो लावण्याचा, एकतर त्याच्या मनात तिच्याबद्दल जागासुद्धा नाही आहे आणि तरीसुद्धा आता ती ईश्वरीच्या सुद्धा मागे लागली हे ऐकून तर आता अर्णवला समजतच नसतं की आत्ताच्या आत्ता लावण्याला जाऊन जाब विचारू का आता तिला थोड्या म्हणजे थोड्या दिवसांनी तिला याचा जाब विचारून तिला कामावरून काढू हेच समजत नसतं. तर घरी आता आजी आणि राकेश यांचं बोलणं चालू असतं. राकेश.
राकेश हा म्हणत असतो की आजी मला काय वाटतं की बघ ना गं, अर्णव सरांबरोबर ती लावण्या किती छान दिसते ना, किती क्यूट आहे ना गं ती. आणि ईश्वरी बघ बरं आजी, ती ईश्वरी शोभते का तरी राकेशला? आता तू विचार केलाच आहेस ना लावण्याबरोबर लग्न करायचा, तर मग आता काय राहिले, एकदाचं लग्न ठरवून टाक ना, म्हणजे दोघांच्याही गळ्यात माळा पडतील, अजून कसली वाट बघायची आपण, असं आता हा राकेश आजीचे कान भरवत असतो. त्यावर आजी म्हणतात की अरे मी पण अर्णवसाठी लावण्याला सिलेक्ट केलेलं आहे, पण काय आहे ना त्याच्या मनात अजून तिने घर केलेलं नाही आहे ना, त्यामुळे मी तिला प्रयत्न करायला लावले की लवकरच तू अर्णवचं मन जिंकून घे, म्हणजे तो लग्नाला स्वतःहून तयार होईल. पण तसं होतच नाही अहो जावे बापू, आपण काय करायचं? तेव्हा राकेश म्हणतो अच्छा अच्छा, म्हणजे लावण्याच्या मनात आहे पण अर्णवच्या मनात नाही आहे का तसं? बरं ठीक आहे, आपण आता काहीतरी प्लॅन करूया आणि दोघांनाही अडकवूया, असं आता राकेशने ठरवलेलं असतं. पण पुढे आता ईश्वरी ही अर्णवला सांगायला लागते की आमच्या घराला राकेशने C C T V footage बसवले. तेव्हा अर्णव म्हणतो की कोण राकेश? मग आता ईश्वरी म्हणते की थांबा मी आत्ताच फोन करून त्यांना ते C C T V footage द्यायला लावते. त्याच्यामध्ये दिसते की तो कोणीतरी माणूस होता आणि त्याने ते पेट्रोल ओतलं होतं मिठाईवरती. तेव्हा आता अर्णव म्हणतो की ठीक आहे फोन कर. आता ईश्वरी फोन लावते आणि म्हणते की मी ना अर्णव सरांसमोर आहे राकेशजी, तर तुम्ही आता मला ते C C T V footage पाठवा ना, ज्यामध्ये तो माणूस दिसतो ना की मिठाईवर कोणीतरी पेट्रोल होतं तोवाला. तेव्हा आता राकेश म्हणतो की हो का, तू अर्णवसमोर आहेस का? अगं ऐक ना, मी जरा कामात आहे, मी तुला नंतर फोन करू का? कारण त्याला समजून जातं की आता अर्णवने जर माझा आवाज ऐकला तर तो मला ओळखून घेईल, कारण त्याचा जा दाजी हा इथे ईश्वरीला भेटतो हे अजूनही अर्णवला माहितीच नाही आहे. पण मग त्या सत्याचा उलगडा होऊ नये म्हणून आता हा उडवडीचे उत्तर देतो राकेश आणि म्हणतो की हे बघ हे बघ ईश्वरी, मी तुला त्याचा हे नाही देऊ शकत, पुरावा नाही देऊ शकत. मग असं म्हटल्यावर ईश्वरी म्हणते की ठीक आहे. तर प्रेक्षकांनो पुढे आता आपल्याला पाहायचं आहे की पुढे काय काय होणार आहे ते, कारण आता राकेश आता ईश्वरी हा बोलता बोलताच राकेशला अर्णवबरोबर बोलायला लावते आणि इकडे राकेश मात्र शांतच होतो, कारण त्याला समजतं की आता अर्णव माझा आवाज ओळखेल म्हणून तो म्हणतो की नाही मी नाही बोलू शकत फोनवर, असं म्हणून आता फोन ठेवलेला असतो. पण आता इकडे अर्णव पण विचार करायला लागतो की नक्की आहे तरी कोण हा माणूस जो ईश्वरीला अशी मिट हे मदत करत आहे, कोणत्याही प्रसंगामध्ये उभा राहतो असा माणूस आहे तरी कोण. तेव्हा आता अर्णवला अर्णवचा आवाज ऐकून राकेश काही फोनवर बोलतच नसतो आणि नंतर फोन कट करून तो म्हणतो की मी आता अर्णवच्या समोर काय कधीच जाऊ शकत नाही, कारण पुढे आता जो काही मी धमाका करणार आहे त्याचा खूप परिणाम होणार आहे ह्या कुटुंबावर, असं आता हा म्हणत असतो. तर प्रेक्षकांनो पाहूयात आता पुढे काय काय होणार ते उद्याच्या भागात. आजचा भाग असा वाटला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.